आज 11 एप्रिल, आज महात्मा फुले यांची काय आहे? जयंती. त्यानिमित्त आपण जनरल नॉलेजचे त्यांच्या जीवनावर आधारित प्रश्न या ठिकाणी विचारणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, महात्मा फुले यांचा जन्म कधी झाला?
11 एप्रिल 1827.
छान. दुसरा प्रश्न आहे, महात्मा फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा कधी सुरू केली?
3 ऑगस्ट 1848.
पुढचा प्रश्न, त्यांच्या वडिलांचे नाव काय?
गोविंदराव फुले.
त्यांच्या आईचे नाव काय?
चिमणाबाई.
महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वडिलांचा व्यवसाय कोणता?
शेती.
महात्मा ज्योतिबा फुले यांचे मूळ आडनाव काय?
गोरे.
महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पत्नीचे नाव काय?
सावित्रीबाई फुले.
महात्मा ज्योतिबा फुले यांनी कोणती सामाजिक चळवळ सुधारणा सुरू केली?
दलित चळवळ.
महात्मा ज्योतिबा फुले यांनी कोणते पुस्तक लिहिले?
गुलामगिरी.
महात्मा ज्योतिबा फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा कोठे सुरू केली?
पुण्यातील बुधवार पेठ.
महात्मा ज्योतिबा फुले यांनी दत्तक घेतलेल्या मुलाचे नाव काय?
यशवंत.
महात्मा ज्योतिबा फुले यांना कोणती उपाधी देण्यात आली?
समाज सुधारक.
आणि शेवटचा प्रश्न, महात्मा ज्योतिबा फुले यांचा मृत्यू कधी झाला?
28 नोव्हेंबर 1890.
अशा पद्धतीने आपण महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावर आधारित काही प्रश्न पाहिलेले आहेत. धन्यवाद.